नमस्कार मैत्रिणींनो, मी sonali स्वागत करते तुमचं sonalisfashionworld या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग, पेपर कटिंग कशी करायची ते. तर सगळ्यात अगोदर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 34 साईजच्या थ्री पीस प्रिन्सेस कटची आपण कटिंग बघणार आहोत अगदी डिटेलमध्ये. आणि त्याच्यासाठी इथं बघा मी हा पेपर घेतलेला आहे आणि आपण फक्त फ्रंट पार्टचीच इथे कटिंग करणार आहोत, कारण बॅक पार्टची कटिंग तर सगळ्या ब्लाऊजला सेमच असते. आणि याच्या अगोदरचा जो आपण व्हिडिओ टाकलेला होता प्रिन्सेस कटचा, त्याला तो आपला सिंपल प्रिन्सेस कट होता, त्याच्यात बेल्ट नव्हता. आणि आजचा जो कटिंग करणार आहोत त्याच्यात आपण बेल्ट घेणार आहोत. तर तुम्हाला जर बॅक पार्ट कटिंग करता येत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला बॅक पार्ट कटिंग करायला सोपं जाईल. तर इथे बघा त्याच्यासाठी हा मी कार्डबोर्डचा पेपर घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर उंचीचं माप टाकताना आपली जेवढी पण उंची असेल त्याच्यात 1.5 इंच प्लस करून पुढच्या भागासाठी इथं मार्किंग करायचं आहे. आणि जेव्हा पण आपण पाठीमागचा भाग कट करतो त्यावेळेस आपण फक्त 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करतो. तर इथे बघा उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1.5 इंच प्लस केलं तर आलं 15.5 इंच. तर इथे बघा 15.5 इंचावर आपल्याला असं दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी दोन ठिकाणी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर बघा पुढच्या साईडला आपल्याला इथं 1-1 इंचावर मार्किंग करून एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आणि हे कशासाठी ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगतेच. इथे बघा हे 1 इंच वाढून घेतलं होतं, इथं आपण सरळ लाईन आखून घेतली. आता इथं आपल्याला ही जी लाईन आखलेली ना उंचीची, त्या लाईनवर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा मी 5.5 इंचावर इथं शोल्डरचं माप टाकत आहे डीप नेकसाठी, कारण पाठीमागचा जो गळा आहे तो आपला डीप नेक आहे. तर इथे बघा 5.5 इंचावर, तर 5.5 कसं, तर याचा चार्ट मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. जर तुम्ही तो चार्ट बघितला नसेल तर तो चार्ट तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे चार्ट समजेल तुम्हाला. आणि त्या चार्टनुसारच आपण सगळी मापाच्या व्हिडिओमध्ये इथं टाकणार आहोत. तर इथे बघा शोल्डर 5.5 घेतलेला आहे आणि इथं मुंडा पण आपण 5.5 इंच घेऊया 34 साईजसाठी. त्याच्यानंतर इथे बघा सरळ लाईन आखून घ्यायची आहे अशी आपल्याला. आणि इथे 5.5 घेतलंय, तसंच इथे पण आपल्याला बरोबर 5.5 इंच येईल असंच मार्किंग करायचं. आणि नंतर इथे आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर इथं आता 1.25 इंचावर आपल्याला पाठीमागच्या मुंड्यासाठी मार्किंग करायचं असतं आणि तिथून अर्धा इंच आतमध्ये आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी आकार करायचा असतं. आणि आकार देताना इथे बघा आपण ही जी मुंड्याची लाईन आखलेली आहे ना त्याचं बरोबर असं हाफ करायचं आणि इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायला चालू करायचं असतं.
आणि इथे बघा आपल्याला आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे आपली 34 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच. त्याच्यात आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. ओके, तर हे माप टाकल्याच्या नंतर आता ही बघा ही आपली फिटिंगची लाईन आहे ना, तिथून 1 ते 2 लाईन एवढं खाली जाऊन इथं बघा अशा प्रकारे आपल्याला हा जो मुंड्याचा आकार आहे ना तो अशा प्रकारे खाली घ्यायचा आहे. म्हणजे मुंड्याचा आपला ब्लाऊज आहे ना तो अजिबात काचत किंवा टाईट वगैरे होत नाही, चुन्या वगैरे अजिबात येत नाही. तर हे तुम्हाला विसरायचं नाही करायला, याच्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे ना तो एकदम परफेक्ट असा बसतो. ते एवढं झालं. त्याच्यानंतर आता बघा आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर आहे 28 इंच, तर त्याचा चौथा भाग येतो 7 इंच. तिथे बघा 7 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि साईडला आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घेतलं होतं, तसंच तिथं पण आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही पण लाईन आहेत ते आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. इथे बघा योगपट्टीचं मार्किंग करण्यासाठी अगोदर खालून आपल्याला इथं 2.5-2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे बघा 2.5 इंच मार्किंग करायचं आणि सरळ लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायला सोपा जातो. इथे बघा 2.5 इंच मार्किंग केलं. त्याच्यानंतर बघा इथून 1 इंच वरती आपण घ्यायचं आणि इथून आपल्याला योगपट्टीचा असा शेप देऊन घ्यायचा आहे. असं म्हणजे 2.5 इंचाचं मार्किंग करून नंतर वर 1 इंच वरती घेतल्यामुळे काय होतं ना, आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायला सोपं जातं. नाही तर डायरेक्टच माप टाकलं, तुम्हाला डायरेक्ट शेप येत असेल तर डायरेक्ट तुम्ही 3.5 आणि 2.5 इंच असं माप टाकलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जसं तुम्हाला सोपं पडेल तसं तुम्ही करा. तर इथे बघा आता आपण गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा गळ्यासाठी आपण इथं 2.5 इंचावर मार्किंग करूया. आणि जो चार्ट आहे तो तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की 2.5 का 2.25 का, कारण तो चार्टमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मी की कुठल्या साईजसाठी किती घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर इथे बघा पुढचा गळा आपल्याला घ्यायचा आहे 6 इंच आणि इथं खालच्या साईडला पण आपल्याला 2.5 इंचच घ्यायचा आहे. इथं 2.5 घेतले, इथे बी 2.5 इंचच घ्यायचं आणि बॉक्स तयार करून घ्यायचा पुढच्या गळ्यासाठी. आणि पुढच्या गळ्यासाठी इथं तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता, चौकोनी, पंचकोनी किंवा गोल गळा, तुम्हाला जो हवा असेल पानगळा, कुठलाही शेप तुम्ही इथं देऊ शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं डॉटसाठी मार्किंग करायचंय. सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे. याच्या अगोदर जो आपण प्रिन्सेस कट बघितला होता त्याच्यात फक्त बेल्ट नव्हता, डायरेक्ट आपला सिंपल प्रिन्सेस कट होता. तर इथे बघा इथं आपल्याला 4 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि इथून आपल्याला टक्सचं माप टाकायचं आहे. तर इथून टक्सचं माप टाकण्यासाठी इथे मी 2.5 इंच घेते आणि सर्व साईजसाठी मी इथे डायरेक्टच 2.5 इंच घेते, तुम्ही पण असंच घ्यायचं. आणि कारण प्रत्येकाचं प्रत्येक वेळेसच असा माप मोजणं म्हणजे बॉडीवरून घेणं शक्य होत नाही. कधी मापाला ब्लाऊज असतो त्याच्यावरून जे नवीन शिकणारे असते त्यांना समजत नाही की वरून शोल्डर पासून इथं बस पॉईंटचं माप किती घ्यायचं. तर डायरेक्ट तुम्ही खालून 2.5 इंच घेतलं तरीही बरोबर येतं. आणि इथे बघा बरोबर आपलं असंही 10.5 आहे आणि असं पण एकदम बरोबर आलेलं आहे. तर तुम्ही इथं खालून डायरेक्ट 2.5 इंच घेतलं तरीही चालेल. आणि जेव्हा तुमची साईज कमी असेल म्हणजे 28, 30, 32 असेल त्यावेळेस तुम्ही हा जो पॉईंट आहे तो घ्यायचा आहे 2 इंच. ओके, त्याच्यानंतर बघा हा जो पॉईंट आपण आखलेला आहे त्याच्या इकडच्या साईडला 1 इंच आणि इकडच्या साईडला 1 इंच असे दोन मार्किंग करून घ्यायचे. आणि इथे बघा हे जे दोन्ही पॉईंट आहेत ते आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. हीच प्रोसेस आपण या अगोदरच्या प्रिन्सेस कटमध्ये पण केली होती, फक्त हा जो टक्स होता तो लांब होता. त्यात आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. तर प्रिन्सेस कटचा शेप देताना हा जो आपला मुंड्याचा कॉर्नर असतो ना, इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. हलकासा राऊंड देऊन इथं आपल्याला असा राऊंड करून घ्यायचा आहे एकदम. ओके, आता त्याच्यानंतर बघा इथं आपण 1 इंच वाढवलंय आणि इथं 1 इंच. तर जेव्हा पण आपण आता हे कट करू त्यावेळेस इथलं दोन्ही पण 2 इंच जे आहे ते कमी होणार आहे. मग प्रिन्सेस कटचा पार्ट जो आहे तो आपला कमी होईल. तर इथे आपण हे जे 1 इंच वाढवलं होतं ना त्याच्यासाठीच वाढवलं होतं, कारण इथे आपल्या टक्समध्ये 1 इंच कमी होणार होतं. तर मग त्याच्यासाठी इथे बघा गळ्याच्या इथून आता हुकायसाठी आपल्याला इथं बघा 1.25 इंच वाढवायचं आहे आणि इथून असं क्रॉसमध्ये इथं आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर इकडचं 1 इंच राहिलेलं आहे ते आपल्याला इकडं 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. इथे बघा असं 1 इंच वाढवून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे बघा हे जे दोन पार्ट आहेत ते आपल्याला जोडण्यासाठी इकडच्या साईडने अर्धा इंच जातं आणि इकडच्या साईडने अर्धा इंच जातं. त्याच्यासाठी परत आपल्याला 1 इंच असं वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल या पार्टमध्ये आपल्याला 3 इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि इथून पण आपण एक हलकासा असा शेप द्यायचा, म्हणजे आपला जो प्रिन्सेस कटला पप आहे ना तो एकदम परफेक्ट असा येतो. आणि इकडच्या साईडला वरच्या साईडला आपल्याला हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी पण 1 इंच जातं, तर इथे पण आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर हे दोन्ही पॉईंट आहेत ते आपल्याला इथं वाढून घ्यायचे आहे, सॉरी जोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे टोटल आपण इथे 1 इंच, इथे 1 इंच आणि इथे 1 इंच, म्हणजे टोटल आपण किती इंच वाढवलं, 3 इंच वाढवलं आहे या पार्टमध्ये. तर इथे बघा आता प्रिन्सेस कटच्या ह्या फ्रंट पार्टची आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आणि आता आपण जेव्हा कट करतो ना त्यावेळेस पाठीमागचाच हा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करणार आहोत. जेव्हा आपण आपले हे दोन्ही पार्ट जोडून होतील ना, हा पार्ट आणि हा साईड पार्ट, त्यावेळेस आपल्याला नंतर ही कट करायचा आहे. कारण काय होतं ना, कधी कधी जोडताना कमी जास्त झालं आणि आपण डायरेक्टच हा पुढचा पार्ट कट केला तर मग मुंड्याचा जो शेप आहे ना तो व्यवस्थित येत नाही आणि कमी जास्त होतो, मग इथं खेचल्यासारखं होतं वगैरे, ते बाकीचे प्रॉब्लेम येऊ नयेत म्हणून आता आपण बॅक पार्टचा बॅक मुंड्याचा कटिंग करणार आहोत आणि नंतर मग पुढच्या मुंड्याचा कटिंग करणार आहोत. समजलं? तर मी एकदा परत एकदा माप लिहून दाखवते तुम्हाला. तर आपण शोल्डर घेतला होता 5.5 इंच, ओके. गळा घेतलेला आहे 2.5 इंच, त्याच्यानंतर मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच, योगपट्टी इकडच्या साईडने घेतलेली आहे आपण 3.5 इंच आणि इकडच्या साईडने घेतलेली आहे 2.5 इंच. इथून इथपर्यंत आपण मार्किंग घेतलं होतं 4 इंच आणि टक्स घेतलेला आहे टोटल आपण घेतलेला आहे 2 इंच, इकडच्या साईडला 1 इंच आणि इकडच्या साईडला 1 इंच. आणि छाती आहे आपली चौथी साईजची, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि साईडला 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, तर ही सगळी पूर्ण आपली बेसिक माप आहे. तर आता याची आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना बघा इथून कटिंग करायचं, हे जे आपण वाढवलेलं आहे ना इथून, आता आपण योगपट्टी कटिंग करून घेऊया. आणि योगपट्टी कटिंग करताना इथून आपल्याला आहे अशी सरळ कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला हा जो प्रिन्सेस कटचा शेप आहे ना तो इथून असा कट करून घ्यायचा आहे अगोदर. त्याच्यानंतर हा जो आपण दिलेला होता ना शेप तो इथे कट करून घ्यायचा आहे. तर एवढा भाग मी इथे कट केलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर हा जो आपण इथे बघा हा डॉट दिलेला होता तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
तिथे अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर हा नोक इथे जोडायला जमत नसेल तर तुम्ही हा जो पॉइंट आलेला आहे ना तो हलकासा इथं असा कट करून कव्हर करायचा, म्हणजे तुम्हाला जोडताना जास्त प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे तिथे बघा असं कट करून घ्यायचं, म्हणजे जोडताना आपल्याला सोपं जातं. तिथे बघा अशा प्रकारे प्रिन्सेस कटच्या पुढच्या भागाची आपली कटिंग झालेली आहे. आणि आता योगपट्टीमध्ये ही जे खालच्या साईडला वाढवलेलं होतं ते आपल्याला योगपट्टीमध्ये लागत नाही, तर ते पुढच्या साईडला जे आपण 2 इंच वाढवलेलं होतं ना ते इथे आपल्याला कट करून टाकायचं आहे. आणि कारण असं जोडल्याच्या नंतर इथे योगपट्टी जे आहे ते आपली अगदी बरोबर येते. तर इथे बघा साईडला थोडंसं कट करायचं राहिलं होतं ते आपण इथं कट करून घेऊया. आणि आता हे जे सगळे पार्ट आहेत ते आपण ब्लाऊज अस्तरवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला म्हणजे ज्यांना जमत नाही त्यांना अस्तरवर एकदा बॅक पार्ट एकदम पटकन असं कटिंग करून दाखवते कशा प्रकारे करायचं ते. ओके, तर इथे बघा बॅक पार्टचं कटिंग करण्यासाठी इथं सगळ्यात अगोदर उंचीचं माप टाकायचं. उंची आहे 14, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं 15 इंच मार्किंग करायचं. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5. त्याच्यानंतर इथं एक सरळ लाईन आखून घ्यायची. या लाईनवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छाती आहे 34, त्याचा चौथा भाग 8.5 आणि साईडला आपण 1.5 इंच किंवा 1.75 इंच शिलाई मार्जिन. तर इथे 5.5 घेतले तर इथे पण आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं 1.25 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. कमरेचं माप 7 चौक 28 आहे, त्याचा 7 चौथा भाग 1 इंच डॉटसाठी आणि साईडला 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन. अशा प्रकारे हे आपलं बॅक पार्टचं मार्किंग झालेलं आहे. आणि पाठीमागे आपण मटका गळाची डिझाईन करणार आहोत, तर ते नंतर आपण स्टिच करताना करूया. तर इथे बघा गळ्यासाठी इथं 2.5 इंच मार्किंग केलं आणि पाठीमागची पट्टी आहे ती 3.5, त्याच्यात 0.75 इंच प्लस करून इथं 4.25 इंच मार्किंग केलं आणि गळ्याचा शेप आपण नंतर देऊया. तेथे बघा बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला फ्रंट पार्टची कटिंग करायची आहे. तर जे आपण आता पेपर पॅटर्न कटिंग केलेले आहेत ते ह्याच्यावर ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत.
तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला हा जो पार्ट आहे ना साईड पार्ट तो आपल्याला व्यवस्थित ठेवून असा जसं आहे तसंच आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याच्यात काहीच वाढवायचं नाही. शिलाई मार्जिन वगैरे जे काही लागणार होतं ते आपण ऑलरेडी वाढवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला आता काहीच वाढवून घ्यायचं नाही. आणि जर आपण साईडला 1 इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं होतं ना, ते जर नसतं घेतलं तर मग इथं साईडला तुम्हाला शिलाईसाठी अर्धा इंच वाढवून घ्यावं लागलं असतं. पण जे नवीन शिकणारे असतात त्यांना शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही, तो प्रॉब्लेम होतो, म्हणून मी डायरेक्टच पेपर कटिंगमध्ये तुम्हाला शिलाई मार्जिन सहित वाढवून दाखवलेला आहे. इथे बघा हा जो पार्ट आहे तो इथं आपण याच्यात पण आपल्याला कुठे शिलाई मार्जिन वगैरे वाढवायचं नाही, जसं आहे तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ह्या ब्लाऊजची जी बाही आहे ते आपण फुग्याची बाही बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी इथं बाही कटिंग केलेली नाहीये. आणि ही आहे आपली योगपट्टी. तर योगपट्टी पण इकडच्या साईडलाच ठेवूया, म्हणजे बाही जी आहे ती पूर्ण आपली इकडच्या साईडला निघेल, जोड वगैरे द्यायची गरज पडणार नाही आपल्याला. तर योगपट्टीत बघा खालच्या साईडने मी इथं अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तर इथे बघा आपली सगळी मार्किंग करून झालेली आहे. इथे बघा हा जो आहे आपला साईड पार्ट हा आहे प्रिन्सेस कटचा पार्ट आणि ही आहे आपली योगपट्टी. ओके, आता हे सगळे पार्ट आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा हा जो आपण प्रिन्सेस कटचा हा जो पुढचा पार्ट ठेवलेला आहे ना हुकायचा पार्ट, तर आपण इथे बघा 1 इंच असं वाढवून घेतलं होतं, त्याच्यामुळे हा जो पार्ट आपण स्ट्रेट ठेवल्याच्या नंतर इथे बघा आपली गळा रुंदी खूप कमी राहते. याच्यामुळे तुमचा जर ब्लाऊजचा शोल्डर उतरत असेल ना तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, तुमचा शोल्डर अजिबात उतरत नाही, कारण अस्तरवर जेव्हा आपण हा पार्ट ठेवतो त्यावेळेस गळा रुंदी खूपच कमी राहते, त्याच्यामुळे तुमचा जो गळा आहे ना शोल्डर अजिबात उतरत नाही. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, शोल्डर अजिबात उतरत नाही. तर इथे बघा आता सर्व भागाची आपली इथं कटिंग करून झालेली आहे. इथं बाही कटिंग मी दाखवणार नाही, कारण याच्या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कटिंग दाखवलेली आहे.
आणि याच्यात बाही जे आहेत ते मला पफ स्लीव्ज बनवायचे आहेत, त्याच्यामुळे इथं मी तुम्हाला बाही कटिंग दाखवत नाही. आणि जरी येत नसेल तरी बाही कटिंगचा व्हिडिओ बघा, त्याच्यात अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवत आहे. तर आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.